नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊस दर नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र शासन. 2 दिवसापूर्वी या राज्याचे साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांनी शासनाने वजन काटे बसवावेत यावर पत्रकार परिषद घेऊन पेपरला बातम्या आलेल्या आहेत. साहेबांचं हे विधान कितपत योग्य आहे या विधानाशी आम्ही मुळीच सहमत नाही. त्याचं कारण काय? डिजिटल वजन काटे राज्य सरकारने जर बसवले तर मग आजपर्यंत ऊस साखर कारखानदारी त्यांच्या स्वतःच्या अखत्यारीतील वजन काट्यावर होणारी लुटमार ही आज सरकारने ग्राह्य धरलेली आहे, यावर शिक्कामोर्तब झाला. आणि साखर आयुक्तांनी त्यात बरीच भर सांगितलेलं आहे की आमदार खासदार यांच्या फंडातून साखर ऊसाचे वजन काटे बाहेर बसवावेत आणि शेतकऱ्यांनी त्या वजन काट्यावरून वजन आणून आपल्या कारखान्यामध्ये चेक करावं. साहेब, शेतकऱ्यांनी वजन दुसऱ्याच्या वजन काट्यावर वजन करून आणून चेक करण्यासाठी जर तुम्ही आमदार खासदारांना प्रवृत्त करत असाल तर हे आमदार खासदार हेच महाराष्ट्रातील 200 साखर कारखान्याचे प्रमुख आहेत, चेअरमन आहेत, हे सुद्धा आपणाला लक्षात यायला पाहिजे होतं. याबाबत मी स्वतः ऊस दर नियंत्रण समितीचा सदस्य म्हणून मी आपणाला 16 नोव्हेंबर 2025ला कारखान्याचा सीझन चालू होत असताना एक पत्रव्यवहार केलेला आहे. मी स्वतः आपणाला या ऊस वजन काट्याच्या बाबतीत सुद्धा बोललेलो आहे. या पत्रामध्ये मी काही स्पष्ट लेखी सूचना दिलेल्या आहेत की राज्यातील ऊस कारखान्याच्या वजन काट्याची अचूक तपासणी केली पाहिजे. त्यामध्ये जिल्ह्यातील वैधमापन अधिकारी यांची भरारी पथके अचानक ऊस कारखान्यावर जाऊन वजन काटे तपासले पाहिजेत. भरारी पथकामध्ये शेतकरी संघटनांचे 2 प्रतिनिधी व ऊस उत्पादक 2 शेतकरी यांचा समावेश असला पाहिजे. एखाद्या गाडीचे बाहेरून वजन काटा करून कारखाना वजन काट्यावर जर ऊसाची गाडी आली तर ती तपासून घेतली पाहिजे आणि ऊसाचे वजन काटे ऑनलाईन हे डिजिटल स्वरूपात केले पाहिजेत. ऊस वजन मापन अधिकाऱ्यांनी भरारी पथकाचे अचानक कारखाना स्थळावर जाऊन वजन काटा केला पाहिजे, पण याबाबत तसे होताना दिसत नाहीत. म्हणून मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून कायमस्वरूपी या ऊस वजन काट्याच्या बाबतीत आपणाकडे वारंवार विचारणा करत आहे आणि आपण आज प्रत्यक्ष शासनाने वजन काटे बाहेर बसवावेत हे जर आपण विधान करत असाल तर हे मात्र ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी कायमस्वरूपी ऊस कारखानदार हे वजनात तफावत करतात, ऊसाचे वजनाचे काटे हाणतात, यावर या राज्याच्या साखर आयुक्तांनी शिक्कामोर्तब केल्यासारखं आज जाहीर झालेलं आहे. याबाबत साहेब आपल्याच कार्यकालात या महाराष्ट्रातल्या जे आज चालू सीझनला 200 साखर कारखाने आहेत, या साखर कारखान्यांचे सर्व वजन काटे आपण ऑनलाईन करून घ्या आणि साखर आयुक्त कार्यालयाशी जोडून घ्या, एवढीच आमची विनंती असेल. धन्यवाद.